तयार आहेत आपले उकडीचे मोदक. काही जण खूप अशा पाकळ्या काढतात, मी असे बघितलेत, मोठे मोठे मोदक काढतात ना, जबरदस्त.
मोठे मोठे काढ.
आणि खास आज चिकूनी ब्लॉगिंग केले आज, ती पण व्हिडिओ मी मध्येच ॲड करणार आहे.
आणि हे हे काय आहे आता?
तू खाणार ना?
हे चुरण.
हे चुरण आहे.
हे तिकडे हे पीठ आहे ते कुठलं आहे?
नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या मनातील मनोकामना, तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होत, हीच ईश्वरचरणी, गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे ना, आज घरी आज छोटासा व्हिडिओ असणार आहे. आज घरी गणेश जयंतीनिमित्त घरी उकडीचे मोदक बनत आहेत, तर ते तुम्हाला एक व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आजचा. तर व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि एक म्हणजे आहे ना, चिकू आज स्वतः ब्लॉगिंग करत होता की हे काय आहे, हे काय आहे, काय घेतले, ती मी व्हिडिओमध्येच ॲड करेल. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. हे काय घेतले? सारण ना, ह्याच्यामध्ये काय काय घेतलं आहे?
हम्म. खोबरं घेतलंय ओलं, गूळ, खसखस आहे, काजू आहेत.
ओलं खोबरं आणि अच्छा, हे बघा असं ह्याचाच पूर्ण घरभर खमंग पसरला आहे, मस्त एकदम. आणि कसं गूळ वगैरे टाकलायस ना?
हो.
आणि इकडे आहे तांदळाचं पीठ. ह्याच्यामध्ये काय मिक्स केलं काय?
थोडंसं तूप घातलं आणि जरासं मीठ घातलंय.
मीठ आणि तूप. हे बघा इकडे.
ते पीठ केनवलंय.
अच्छा, गरम आहे ना?
हम्म.
हे बघा, आणि इकडे मोदक हे असे रेडी आहेत. हे आता वाफेवरती ठेवायचे, टोपात पाणी ठेवून. आणि हे खायला एवढे भारी लागतात ना, जबरदस्त. आणि ते कसं गणेश चतुर्थी असू दे किंवा गणपतीमध्ये हे असे हे आयटम्स खायला ना खूप मस्त वाटतं एकदम. हे चांगले लागतात हा, खायला चांगले वाटतात ना?
माझ्याच मीच बनवते ना.
हां, नाही चांगलेच बनवते. तर आज गणेश जयंती आहे, तर काहीतरी घरी खास स्पेशल मेनू काहीतरी होऊ दे. हे बघा, असे बनवायची पण टेक्निक असते. एक ते ह्याच्यामध्ये पण बनवतात ना आपलं साचा, साच्यामध्ये पण
ते साच्यामध्ये. साच्यामधले काय येतात व्यवस्थित, पण त्यामध्ये सारण नाही व्यवस्थित बसत.
हां, म्हणजे व्यवस्थित सारण एवढं भरता येत नाही हे.
थोडंसंच राहतं.
आणि ह्याच्यामध्ये कसं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला भरता येतं सारण वगैरे.
हम्म. आणि ते मला मोठे मोठेच आवडतात मोदक, छोटे नाही आवडत.
हे असे भरपूर जण आहेत ना, ह्या अशा भरपूर अशा पाकळ्या काढतात ना ह्याच्या. हां, वेगवेगळ्या पाकळ्या काढतात नाही, प्रत्येकाची कशी बनवण्याची पद्धत वेगळी असते.
वेगवेगळ्या पाकळ्या आहेत. मला ज्या पद्धतीने जमतात मी तेवढेच बनवते.
आणि काही जण खूप अशा पाकळ्या काढतात, मी असे बघितलेत, मोठे मोठे मोदक काढतात ना, जबरदस्त.
मोठे मोठे काढते.
आणि खास आज चिकूनी ब्लॉगिंग केले आज, ती पण व्हिडिओ मी मध्येच ॲड करणार आहे. आहे की नाही चिकू?
हा,
चिकूच्या मोबाईलवरती ती पण. चिकू मोबाईल दाखव तुझा, दाखव.
थांब दाखवते. काय करतेस?
मी मोदक बनवते.
कुठलं?
तांदळाच्या पिठाचे मोदक बनवते. आज गणपती बाप्पा आलेत ना, मोदक बनवते.
कधी?
दाखव कसे मोदक बनवते ते, बनवलेले मोदक दाखव.
हे
काय काय टाकलं विचारते आज.
काय काय टाकलं मोदक मध्ये?
माझ्याकडे दाखव कॅमेरा.
काय काय टाकलं मोदक मध्ये?
मोदकमध्ये खोबरं, परत ओला नारळ घेतला, त्याचं खोबरं आहे, आणि गूळ घेतला, खसखस आहे, काजू आहे आणि गूळ आहे, आणि सगळं मिक्स केलं, तुपामध्ये थोडंसं भाजलं आणि मग हे पीठ आहे ना ते केनवलं आणि ते मळलं आणि आता ते मोदक तयार करते.
हा. हा. हम्म. हम्म. हा. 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 हा.
हे बघा,
<laughs> आणि हे हे काय आहे आता?
तू खाणार ना?
हे चुरण.
हे चुरण आहे.
आणि तिकडे हे पीठ आहे ते कुठलं आहे पीठ?
ते तांदळाचं.
तांदळाचं.
तू खाणार ना मोदक?
हो, खातो, मला आवडतो.
ठीक आहे, बनवूया.
हे बघा इकडे पाणी तापायला ठेवलेलं आहे टोपामध्ये, तापलंय नाही अजून. आणि त्यामध्ये हे लिंबू टाकले. हे लिंबू कशासाठी टाकलेस?
ते काळं होतं ना लगेच.
हां, काळा होतो ना टोप त्यामुळे. तर ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचे आहेत ते मोदक. हे बघा असे मोदक ठेवून द्यायचे, म्हणजे ते वाफेवरती मस्त होणार. त्याच्यावरती अजून झाकण ठेवणार, मग मस्त आपले तयार होतील उकडीचे मोदक, जबरदस्त असे. आणि हे मोदक आहेत ना उकडीचे मोदक, हळदीच्या पानात चांगले लागतात ना. आपण ह्या वर्षी काय काय केलेलं हळदीच्या पानामध्ये?
पातोळे बनवलेले, उंडे बनवलेले, काकडी.
पातोळे मस्त झाले होते काकडीचे, कारण गावावरून म्हणजे गावठी काकडी भेटली होती, गावावरून आणली होती, पण त्याचे मस्त झाले आपले पातोळे पण. आणि मोदक तर चांगले लागतात, मोदक पण बनवले होते ना आपण.
हो, मोदक पण छान लागतात त्याच्यात, त्याचा तो सुगंध पसरतो ना त्याच्यात.
मोदक एक नंबर लागतात मोदक. त्याचा स्वाद येतो त्याला मस्तपैकी. इकडे अजून थोडे होतील, एवढं सारण संपेल सगळं.
हो,
हे सारण आहे ना असंच खायला खूप छान लागतं. उरलं तर ठेवा मला, कारण
आधी होतं आधीचं सारण, ते पण त्यात मिक्स केलंय.
हे सारण राहतं ना भरपूर किती दिवस फ्रीजमध्ये.
राहतं फ्रीजमध्ये. चव थोडीशी चव वेगळी होते पण.
हां, पण हे असंच खायला मस्त लागतं. आता देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खाणार नाही. पहिल्यांदा मोदक वगैरे झाले ना, मग पहिला नैवेद्य वगैरे देऊ देवाला, नंतर मग आपण खाऊया, टेस्ट करू. मग आजच्या मोदकाची टेस्ट तर नक्की सांगेल तुम्हाला.
उकडीचे मोदक भारी लागतात. आपले गव्हाचे पण होतात ना हे, असंच सारण भरून.
हम्म. हो, सारण भरून ते ते काय काय जण उकडतात, पण ते तळलेले चांगले लागतात.
काही जण तळतात आणि त्याच्यामध्ये अजून माव्याचा पेढा वगैरे टाकल्यावर पण अजून चांगलं लागतं ना.
हम्म. हा, छान होतात. खोबरं घालायचं आणि माव्याचा पेढा मिक्स करायचा आणि जराशी साखर घालायची आणि वेळची घालायची जराशी आणि ते त्या गव्हाच्या पिठाच्या ह्याच्यात बनवायचे आणि तळायचे, छान लागतात ते.
बरोबर, असं चांगलं लागतात ते. मी हां असं ते स्वीट खातोय त्या टाईपमध्ये मस्त लागतं.
आम्ही केलेले आहेत. हम्म.
त्याची पण रेसिपी एक दिवस आम्ही नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येऊ एक दिवस, आहे की नाही?
हो.
फक्त असाच व्हिडिओंना सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स, छान छान कमेंट्स येत आहेत. चिकूला एक कमेंट्स आले, तर चिकूला गावी म्हणजे मामाचं गाव, आम्ही आता कुठे गेलो, सावर्ड्याला गेलो होतो ना, तर मामाचा गाव त्याला आवडला का?
हो.
चिकू, तुला मामाचं गाव आवडला? चिकूला गावाला आवडतं खूप. त्याला महिन्यातून एकदा जरी गावाला नेलं ना तरी त्याचं मन भरणार नाही, आहे की नाही चिकू?
होय.
आता कधी जायचं आहे?
पुढच्या महिन्यात शिमग्याला.
शिमगा, शिमग्याला पालखी नाचवायला?
हा.
हां, पालखी नाचवणार. तू बघतो बे चिकू, बघितली ना तू पालखी कशी नाचवतो?
टीव्हीवर.
टीव्हीवर बघितली?
हा.
अच्छा, मग आता तू रिअलमध्ये बघणार ना?
हा, तर रिअल मध्ये बघणार आहे.
तू घेणार खांद्यावरती पालखी, घेणार का खांद्यावरती?
काय? ती जड असते पालखी माहिती आहे?
अरे मग आम्ही देऊ तुला खांद्यावरती.
पाठी पण असतात तुम्ही
हां मग
चिकू पालखीला गेलाच नाही कधी.
खालती.
नाही नाही, तुला घेऊन जा ना शिमग्याला, बघ पालखी कशी नाचवतो आम्ही. अरे तो आर्यन दादा पण घेतो पालखी खांद्यावर,
अशी
मस्त नाचवतो तो पण.
छोटी पालखी नाचवतो तर मोठी नाही.
मोठी पण,
आम्ही छोटीच बघितलेली.
हां छोटी मोठी पण, मोठी पण घेतात असे दोघं तिघं जण खांदा मारतात. मस्त शिमग्याला मजा येते पालखी नाचवायला. आमच्याकडे मेन कधी माहिती आहे का, दारात देव येतो त्या दिवशी एवढी नाही नाचवायला भेटत जेवढी शिमग्याला भेटते रात्री, कारण आमच्याकडे सगळ्या त्या पाळ्या असतात सगळ्यांच्या, एक एक तास नाचवायची. मस्त मन सोक्त नाचवायला भेटते पालखी. चला, ह्याचे मोदक अजून किती, तीन चार बनतील?
4-5.
4-5 बनते. हे बघा कशी वाफ येते. ह्याच्यावरती ठेवून द्यायचं आपल्याला झाकण, तेव्हा ते वाफेवरती शिजणार ते, त्याच उकडीचे मोदक म्हणून त्याला उकडीचे मोदक बोलतात. हे बघा, कपडा ठेवायला पाहिजे होता ना. हे बघा, चला ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. रेडी झाले की तुम्हाला दाखवतो. खूप छान लागतात, सगळेजणच बनवतात या टायमिंगला, गणेश चतुर्थी असू दे त्या टायमिंगला, आणि गणपतीत तर भरपूर जण बनवतात.
हे बघा, आता हे झालेले आहेत मोदक रेडी, तयार झालेत. म्हणजे हे उकडलेले आहेत व्यवस्थित. आता हे आपल्याला काढायचे आहेत. वाफा बघा कसले येत आहेत. हे बघा, असे थोडे ओलसर दिसत आहेत, पण ते थोडे सुकले ना मग मग मस्त एकदम पद्धतशीर होणार. जबरदस्त तयार आहेत आपले उकडीचे मोदक. हे बघा, टोपामध्ये लिंबू यासाठी टाकलेलं होतं. पहिल्यांदा तुम्ही टोप बघितला असाल, काळा काळा होता खालतून. आणि हे बघा, इथून पण असं वरती अजून काळा आहे, खालचाच तेवढा बघा मस्त चक्क एकदम लख्ख झालेला आहे टोप. यासाठी हे लिंबू टाकलं होतं. हे बघा, चकाचक झालेला आहे टोप. हे बघा, मस्त तयार झालेले आहेत, खायला रेडी आहेत आता मोदक, उकडीचे मोदक. आणि त्याच्यावरती काय टाकायचं आपल्याला?
तूप.
हे बघा, हे तूप टाकायचं आहे.
तूप घ्यायचं जरासं मस्त.
वरती तूप घेतलं ना त्याच्यावरती छान लागते एकदम.
पण हे मी हे नाही केलंय.
वाव, सारण बघा किती आतमध्ये मस्त. कसे झालेत? चांगले, एक नंबर. देवाची प्रसादी आहे <laughs> उकडीचे मोदक. मस्त. आपण पण खाऊया अर्धा.
थांब, तूप दे त्याच्यावर.
थोडं, एवढं नको, एवढं तूप
खायचं काय नाही होत, जाड नाही होत लगेच.
झालं तर
नाही होत.
मस्त एकदम जबरदस्त, एक नंबर आहे. हां, भारी झालं आहे. या तुम्ही पण मोदक खायला उकडीचे, आणि तुपाबरोबर खूप छान लागते. चिकू तू खाणार आहे? चिकूला नाही आवडत. मस्त आणि मस्तपैकी आहे ना, जबरदस्त प्लॅनिंग झाला घरी. आणि हे उकडीचे मोदक एक नंबर झाले.
या तुम्ही पण.
या तुम्ही पण खायला. त्याला हा व्हिडिओ छोटासा होता, हा व्हिडिओ त्याचा एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye.
Bye bye.
Chiku bye bye.